हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली 43वी कथा आज आपण ऐकूया. ही कथा आहे करहला या व्रजभूमीतल्या एका गावात राहणाऱ्या श्री अनंतदास बाबाजी यांची. गोष्ट अतिशय छोटी आहे, पण तिच्यामध्ये नामनिष्ठेचं अत्यंत सुंदर असं एक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. व्रजभूमीमध्ये करहला नावाचं एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये श्रीकृष्ण यांच्या नातवाची म्हणजेच व्रजभान याची समाधी आहे. महात्मा घमंडीदास यांना श्रीकृष्णांनी आपला चुडा इथेच प्रदान केला असं सांगितलं जातं. गावामध्ये एक अतिशय विशाल असं कदंबवन आहे. त्या कदंबवनामध्ये एक कुंड आहे. त्या कुंडाच्या तटावरती सघन लतांनी मंडित अशी एक कुटी आहे. वृक्षवेली आणि झाडाची पानं फुलं यांनी त्या कुटीला अशा प्रकारे आच्छादित केलेलं आहे की सूर्याच्या किरणांचा जणू काही तिथं प्रवेशच होत नाही. पक्षी आणि साप, विंचू यांना राहण्यासाठी ते अतिशय उपयुक्त असं ठिकाण आहे. अशा ह्या परिसरामध्ये कुणी मनुष्य त्या कुटीमध्ये राहू शकेल अशी कल्पना करणंसुद्धा आपल्यासाठी कठीण आहे. पण खरोखरी काही वर्षांपूर्वी तिथे श्री अनंतदास बाबा राहत होते. श्री अद्वैतदास बाबाजी यांचे ते शिष्य होते. बाबाजींच्याकडून दीक्षा आणि वेश घेतल्यानंतर ते या कुटीमध्ये राहून भजन करीत असत. ते एक अत्यंत सीधे साधे आणि सरळ स्वभावाचे असे व्यक्ती होते. त्यांची हरिनामामध्ये अत्यंत प्रबल अशी निष्ठा होती. 4-5 लाख नामजप ते नित्य करत असत. त्यांच्या रोमारोमात, श्वासाश्वासात जणू नाम भिनलं होतं. एखादा व्यक्ती जितक्या वेळ श्वास न घेता राहू शकतो तितक्या वेळसुद्धा ते नाम न घेता राहू शकत नसत. नामच त्यांचं जीवन आणि प्राण होता. ते संध्याकाळच्या समयाला एक वेळाच मधुकरीला जात आणि त्या व्यतिरिक्त पूर्ण दिवसभर ते आपल्या कुटीमध्ये नामजपामध्ये तल्लीन राहत.
दिवसानुदिवस, महिनेनुमहिने, वर्षानुवर्ष अशा प्रकारचा नामजपाचा त्यांचा दिनक्रम अव्याहत चालू राहिला आणि एक क्षणभरसुद्धा ते नामाला विसंबले नाहीत. अशीच काही वर्ष गेल्यानंतर एक दिवस ते जेव्हा मधुकरी घेऊन परत येत होते तेव्हा त्यांच्या कुटीच्या दारावरती एक भला मोठा काळा कबिन्न साप बसलेला होता फणी काढून. बाबांना या कशाचीच कल्पना नव्हती आणि त्यांचं कशाकडेही लक्ष नव्हतं. ते आपल्या नामजपाच्या धुनीमध्ये आणि राधाकृष्णाच्या लीलास्मरणामध्ये इतके तल्लीन होते की त्यांना तो कुटीच्या दारातला सापही दिसला नाही आणि ते जवळ आल्यावर त्यांनी जो मोठ्याने फुत्कार केला होता तोही त्यांना ऐकू आला नाही. ते आपले तसेच सरळ पुढे आले. ते जवळ आल्याबरोबर त्यांच्या पायाला त्या सापाने कडाडून दंश केला. तो दंश झाल्यावरती बाबांची बाह्यचेतना जागी झाली. त्यांनी आपल्या अंतर्दृष्टीने सर्व काही जाणलं. त्यांच्या लक्षात आलं की एखाद्या विषारी सर्पाने पूर्वजन्माचा बदला घेण्यासाठी आपल्याला दंश केलाय अशी ही घटना नाही आहे. स्वतः अनंतदेव यांनी त्यांच्यावरती कृपा करून मृत्यूची पूर्वसूचना देऊन तो टाळण्यासाठी असा दंश केलेला आहे हे त्यांना लगेचच लक्षात आलं, कारण त्यांचं स्वतःचं नाव अनंतदासच होतं. अनंतदेव यांना मनोमन धन्यवाद देत बाबाजींनी मधुकरीचा झोळा खुंटीला टांगला आणि ते पद्मासन घालून बसले आसनावरती आणि अत्यंत उच्च स्वराने मधुर आवाजात नाम संकीर्तन करू लागले. नाम संकीर्तन करता करता त्यांची अत्यंत गाढ अशी समाधी लागली. 2 दिवस आणि 2 रात्री गेल्या, पण बाबा हललेही नाहीत आणि त्यांची समाधीही तुटली नाही. तिसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना बाह्यज्ञान झालं, म्हणजे समाधीतून उत्थान झालं, तेव्हा आपल्या शरीराकडे त्यांनी पाहिलं. शरीर पूर्ण स्वस्थ होतं. ना तर त्याच्यामध्ये, ना तर शरीरामध्ये कुठल्याही प्रकारच्या वेदना होत्या, ना तर कुठे आग होत होती किंवा अन्य काही या विषाचा वाईट असा परिणामही शरीरावर दिसत नव्हता.
वास्तविक पाहता त्यांचा अंतसमय आलेला होता, पण अनंतदेव यांनी कृपा करून ते टाळण्यासाठी जणू त्यांना दंश केलेला होता आणि त्या सापाच्या विषामुळे की कशामुळे पण ते समाधीमध्ये 2 दिवस राहिल्यामुळं मृत्यू टळून गेलेला होता. जणू अनंतदेवांची अशी इच्छा होती की आणखीन काही काळ त्यांनी जिवंत राहावं आणि भजन सुखाचा अनुभव घ्यावा. अशा एकनिष्ठ आणि नामनिष्ठ महात्मांच्यासाठी जीवन आणि मृत्यू याच्यामध्ये काही अंतरच नसतं. ज्या उच्च अलौकिक अशा स्तरावरती ते जगत असतात त्याच्यामध्ये देहाचा संबंध त्यांच्याशी अगदी नाममात्र राहिलेला असतो. देह जसा असेल तसा असेल. एखाद्या वेळेस भगवत इच्छेने किंवा स्वतःच्या इच्छेने ते अनायास हे शरीर सहजी सोडूही शकतात. जसं एखादा मुसाफिर धर्मशाळेतून निघून जातो किंवा एखादा पक्षी आपल्या घरट्यातून उडून जातो. लौकिकदृष्ट्या पाहिलं तर कधीकधी अशा महात्म्यांना एखादा रोग झालाय आणि मग त्यांनी शरीर सोडलंय असं आपल्याला दिसतं. आपल्याला वाटतं की त्या रोगामुळे त्यांना कष्ट होत असेल, पण खूप वेळेला असं दिसतं की कष्ट तर शरीराला होतात, त्याचा त्यांना पत्ताच नसतो. त्यांची चित्तवृत्ती मंगलमय प्रभूच्या चरणांमध्ये लीन असते आणि ते परमशांतीचा अनुभव करत असतात. काही वर्षांनंतर बाबांचा अंतसमय बहुधा आला असावा. त्यांना मूत्रावरोध झाला. या परिस्थितीमध्ये पोटामध्ये असह्य वेदना होतात, पोट फुगतं आणि शरीरही हळूहळू फुगायला लागतं. पण त्या वेदनांचा त्यांना अजिबात अनुभव होत नव्हता. ते वेगळ्याच स्तरावरती होते. त्यांनी संपूर्ण जीवनभर कसल्याही प्रकारचं औषधही घेतलं नव्हतं आणि कुणा व्यक्तीकडून कसलीही सेवाही करून घेतली नव्हती. आणि अंतसमयीसुद्धा ना तर त्यांनी कुठलं औषध घेतलं किंवा ना तर कुणाकडून सेवा करून घेतली. ते काही दिवस गावात न दिसल्यामुळे त्यांच्यावरती प्रेम करणारे जे गावातले व्रजवासी होते ते त्यांना पाहायला त्यांच्या कुटीवरती आले आणि मग त्यांना दिसलं की आपले बाबा रोगी आहेत, त्यांना मलावरोध झालाय. म्हणून त्यांना मूत्रावरोध झालाय, म्हणून त्यांनी त्यांना विनंती केली त्या गावातल्या लोकांनी की आम्ही तुम्हाला गावात घेऊन जातो आणि चांगल्या वैद्याला दाखवून आपण औषधोपचार करू. पण बाबांनी ते अमान्य केलं आणि ते म्हणाले की जिथे मंगलमय श्री हरिनाम विराजमान आहे तिथे कुठली तरी चिकित्सा करून, कुठलं तरी औषध घेऊन आणि कुणा दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचा सहारा घेऊन आपलं जीवन वाचवणं ही गोष्ट चुकीची आहे. हा तर मंगलमय प्रभूच्या मंगलमय विधानामध्ये अडथळा आणण्यासारखा आहे, म्हणून ते त्यांच्याबरोबर गेले नाहीत. मग व्रजवासी एक एक करून तिथे राहिले. काहीतरी फार तर 1-2 दिवस गेले असतील आणि त्या व्रजवासियांच्या उपस्थितीमध्ये आपल्या हरीच्या नामामध्ये आणि राधाकृष्णाच्या चिंतनामध्ये त्यांनी प्रसन्न मुद्रेने आपलं शरीर सोडून दिलं आणि हसऱ्या चेहऱ्याने आपल्या राधाकृष्णाला भेटायला ते निघून गेले. किती विलक्षण असतात हे संत. त्यांच्यासारखी सहनशीलता सोडा, त्यांच्यातला एक अंश जरी आपल्याला मिळाला तरीसुद्धा आपल्या साधनेमध्ये आपली खूप प्रगती होईल. ती कृपा आपल्या सर्वांवर प्रभूने आणि मालती आईंनी करावी अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. हरिओम.